नमस्कार. नवीन शैक्षणिक धोरण 2020 FYBA Tools and Techniques of a Special Analysis, क्षेत्रीय विश्लेषणाची साधने आणि तंत्रे. तर याच्यामध्ये आपण नकाशा प्रमाण हा विषय बघितला होता. आज आपण शब्द प्रमाण हे पाहणार आहोत. तर शब्द प्रमाण नकाशावरील दोन बिंदूमधील अंतर व त्याच दोन ठिकाणामधील जमिनीवरील अंतर यांच्यातील परस्पर संबंध जेव्हा शब्दाने व्यक्त केला जातो त्यावेळी त्याला शब्द प्रमाण असे म्हणतात. उदाहरणार्थ 1 सेंटीमीटरला 15 किलोमीटर किंवा नकाशाचे प्रमाणाचे जे प्रकार आहेत ते तसेच 1 सेंटीमीटरला 15 किलोमीटर असंच म्हटले जाते. या ठिकाणी यात नकाशावरील व जमिनीवरील अंतर यांच्या परस्पर संबंधाविषयी विधान केले आहे, म्हणून शब्द प्रमाणाला विधानात्मक प्रमाण असेही म्हणतात. शब्द प्रमाण समजण्यास सोपे असते, त्यामुळे नकाशातील दोन ठिकाणावरील अंतर समजणे सुलभ जाते किंवा सोपे जाते. या पद्धतीत नकाशावरील प्रमाण व्यक्त करण्यासाठी मापन पद्धतीचा वापर केलेला असतो. वेगवेगळ्या देशात वेगवेगळ्या मापन पद्धतीचा वापर केला जातो, त्यामुळे एकाच मापन पद्धतीचा जगात सर्व भागात उपयोग होणार नाही. एखाद्या देशाची जी मापन पद्धती प्रचलित असेल त्या मापन पद्धतीतील नकाशा प्रमाणाचा उपयोग तेथील उपयोग म्हणजे शब्द प्रमाणाचा वापर मर्यादित स्वरूपात आहे. ब्रिटनमध्ये ब्रिटिश मापन पद्धतीचा, तर अमेरिका, रशिया या ठिकाणी मॅट्रिक मापन पद्धतीचा वापर केला जातो. दुसरी गोष्ट अशी की संख्या प्रमाण नकाशावरील दोन बिंदूमध्ये अंतर व त्याच दोन ठिकाणामधील जमिनीवरील अंतर यांच्यात परस्पर संबंध जेव्हा अंकाने व्यक्त केला जातो तेव्हा त्या संख्या प्रमाण किंवा अंक प्रमाण असे म्हणतात. उदाहरणार्थ एकास 40 लाख, एकास 4 दशलक्ष, 4 लाख, म्हणजे दोन बिंदूमधील अंतर एक अंक हा जमिनीवरील व दोन ठिकाणामधील अंतर दर्शवण्यासाठी 4 लाख हा अंक वापरलेला आहे. याचा अर्थ जमिनीवरील अंतर नकाशावरील अंतराच्या 4 लाख पट आहे. येथे कोणत्याही मापन पद्धतीचा उल्लेख केलेला नसतो. संख्या प्रमाणाचे रूपांतर विविध मापन पद्धतीत करता येते. उदाहरणार्थ एकास 4 लाख या अंक प्रमाणाचा मॅट्रिक मापन पद्धतीतील 1 सेंटीमीटर आणि 4 लाख सेंटीमीटर संख्या प्रमाणामुळे जमिनीवरील दोन ठिकाणामधील अंतर नकाशावरील दोन ठिकाणाच्या किती पटीने मोठे आहे हे कळते. संख्या प्रमाण अपूर्णांकात व्यक्त केले जाते. अशा अपूर्णांकाला प्रमाणांक किंवा प्रतिनिधिक अपूर्णांक असे म्हटले जाते.
प्रातिनिधिक अपूर्णांक बरोबर जमिनीवरील अंतर नकाशावरील अंतर भागिले जमिनीवरील अंतर, हे सूत्र आहे. नकाशावरील अंतर भागिले जमिनीवरील अंतर. एकास 4 लाख या संख्याचे एक प्रातिनिधिक अपूर्णांक हे अशा प्रकारे सांगितले जाते, दाखवले जाते. ते नेहमी त्या ठिकाणी नेहमी एक आकडा येईल. तर नकाशावरील व जमिनीतील अंतरासाठी कोणत्याही मापन पद्धतीचा वापर केलेला नसतो, त्यामुळे कोणत्याही मापन पद्धतीत याचा उपयोग होऊ शकतो. या ठिकाणी एकास 4 लाख या संख्या प्रमाणाचा असा अर्थ होतो की मॅट्रिक मापन पद्धतीत जसं 1 सेंटीमीटर ला 4 लाख सेंटीमीटर असा अर्थ होईल, तसं 1 सेंटीमीटरला 4 लाख सेंटीमीटर आणि म्हणजे 1 सेंटीमीटर बरोबर 4 लाख भागिले 1 लाख किलोमीटर. म्हणजे या ठिकाणी मॅट्रिक मापन पद्धतीत तक्त्याचा अर्थ असा घेतला की 1 लाख सेंटीमीटर बरोबर 1 किलोमीटर, 1 लाख सेंटीमीटर ला 4 किलोमीटर यावरून संख्याप्रमाणे शब्द प्रमाणापेक्षा जास्त उपयुक्त आहे, कारण ते जगातील कोणत्याही मापन पद्धतीत रूपांतरित करता येते. धन्यवाद.